श्री स्वामी समर्थ. अशा महिलांवर साक्षात महालक्ष्मीची कृपा असते. ज्या महिलांच्या अंगावर अशी नऊ लक्षणे दिसून येतात त्या महिला खूप भाग्यवान असतात. जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यभर साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी उभा राहणारा असावा व संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काही महिला सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या असतात, ज्यांची लक्षणे पुढीलपैकी एखादी असू शकते. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान असतात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपले शास्त्र सांगते. कोणती आहेत ती लक्षणे, चला तर मग जाणून घेऊया. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. एक, भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. त्याप्रमाणे ज्या महिलांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते, त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. दोन, ज्या महिलांचे पाय लांब असतात, ज्यांची पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या महिला त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख धन संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धनलाभ व मान प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तीन, ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक व दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळते असे समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांचे मन जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात व सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात. चार, ज्या महिलांच्या गालावर तीळ असतो अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रिया नेहमी आपल्या परिवाराचा, कुटुंबाचा विचार करतात. पाच, ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो त्या स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात, ज्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. सहा, ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूप एकनिष्ठ राहतात, त्यांची काळजी त्यांची काळजी घेतात, तसेच त्या स्वभावाने खूपच चांगल्या असतात. सात, चेहऱ्याचे सौंदर्य हे डोळ्यांनी खुलत असते. ज्या महिलांचे डोळे खूप सुंदर, तेजस्वी व चमकदार मोठे असतात अशा स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ असते.
आठ. ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र असतात, सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते, अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. नऊ. ज्या स्त्रियांची मान उंच व छोटी असते अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात. त्या नेहमी सकारात्मक विचार करतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.